MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Maregaon येथे एका अनोख्या लग्नाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. या लग्नात वंदना चौले यांनी नवरी मुलगी शारदेश्वरी हिचा विवाह घोड्यावरून थाटात वरात काढून पार पडलाय. वंदना यांना दोन मुली आहेत आणि वीस वर्षापूर्वी त्यांचे पती रमेश यांचे हृदयविकाराने निधन झाले. पती रमेश स्त्री पुरुष समानतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. त्यांनी नेहमीच अशी इच्छा व्यक्त केली होती की त्यांची मुलगी घोड्यावर बसून लग्न सोहळ्यात प्रवेश करेल. पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि समाजापर्यंत समानतेचा संदेश पोहोचवण्यासाठी वंदना यांनी आपल्या मोठ्या मुली शारदेश्वरीचा विवाह घोड्यावरून थाटात वरात काढून साजरा केलाय. शारदेश्वरीचा विवाह तालुक्यातील कोलगाव येथील हेमंत अवताडे यांच्यासोबत एकवीस मे रोजी पार पडला. लग्नाच्याच दिवशी शारदेश्वरीचा बारावीचा निकालही लागला आणि तिने बासष्ट टक्के गुण मिळवून सर्वांना आनंद दिलाय. नवरी घोड्यावरून लग्न सोहळ्यात दाखल झाल्याने परिसरात खूप चर्चा झाली. वंदना यांनी आपल्या मुलीच्या लग्नातून स्त्री पुरुष समानतेचा संदेश आणि समाजाला एक नवी प्रेरणा दिल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.